Krishna Hare.
नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? तर आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आहे रविवार, पंधरा ऑगस्ट तर शुक्रवारी झालेलाच आहे. तर दरवर्षीप्रमाणे ऑस्ट्रेलिया पर्थमध्ये India Day Parade हा दिवस सेलिब्रेट केला जातो, आपला अ, भारताचा अ, स्वातंत्र्य दिन सेलिब्रेट करण्यासाठी. तर पंधरा ऑगस्ट शुक्रवारी असल्यामुळे आज रविवारी हा दिवस इकडे सेलिब्रेट करण्यात येत आहे. तर दरवर्षीप्रमाणे सुद्धा प्रत्येक स्टेटचे लोक येतील आणि अ, इंडियाचा परेड निघेल. तर यावर्षी हा दिवस आपण सिटीमध्ये सेलिब्रेट न करता दुसरीकडे आहे फ्रीमेंटलला. तर आम्ही आता तिकडेच चाललेलो आहे आणि पाहत राहा पुढे काय काय होणार आहे. सुरू करूया आजच्या एका नवीन ब्लॉगला. तर सिटीच्या ठिकाणी युजली पार्किंगचा थोडा प्रॉब्लेम होतो, पार्किंग मिळत नाही. त्यामुळे आम्ही आता स्टेशनला कार पार्क करू आणि तिथून बसने जाऊ. श्लोक इकडे कन्नडा स्कूलला जातो आणि एव्हरी संडे त्याची कन्नडा स्कूल असते. तर त्याच्या कन्नडा स्कूलमध्ये हा इंडियन फ्लॅग त्यांना बनवायला सांगितला होता, तर तो फ्लॅग घेऊन आज तो येत आहे. तर श्लोक बघा खूप एक्सायटेड आहे, तो त्याच्या फ्रेंडची वाट बघतो ॲक्च्युली. हे आहेत आमचे इथले सपोर्टर. तर आम्ही सर्व मिळून आता जाणार. अजून एक फॅमिली येत आहे ॲक्च्युली. तर अ, असे तीन फॅमिलीज मिळून आम्ही आता बसने जाणार आहे इथून. आणि ही आहे स्नेहल आणि हा श्लोकचा फ्रेंड. आम्ही आता लोकेशनला पोहोचलेलो आहे. तर हे आहे फ्रीमेंटल, अ, जुनी सिटी म्हणू शकतो आपण, पर्थ पर्थमधले इथे अ, हे पोर्ट आहे ॲक्च्युली. तर जे काही गुड्स वगैरे शिप थ्रू येतात तर इकडे फ्रीमेंटलला येतात. आणि इकडे सगळे लोक जमलेले आहेत.
हा आहे महाराष्ट्र ढोल मंडळ, त्यांची तयारी सुरू आहे इकडे. त्यांचे ॲक्च्युली दोन आहेत, एक आहे ढोल आणि दुसरं आहे वारकरी. तर तिकडे वारीची तयारी तिकडे सुरू आहे. तर असे सगळे आपले भारतीय
भारत माता के भारत माता के
जय जय पंढरीची वारी. आणि हे आपली आहे बसव समिती. श्लोक नडियाकडे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेशित, न्यायालंकार मंडित, महापराक्रमी रणधुरंधर, गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवत सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, श्रीमंत, गुणवंत, कुलवंत, यशवंत, कीर्तिवंत, भोसले कुलदीपक, जाणता राजा श्री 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा. पार्वती पते हर हर. अरे तुमचे आमचे नाते काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रगा रगा भिनले काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
Tukaram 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 Tukaram.
पे थोड़ा सा वतन का भी हक था, ना देख मुझे यूं।
इकडे असे फूड ट्रक्स आहेत, मुलांसाठी टॉयचे स्टॉल्स आहेत आणि इथे फेस पेंटिंग करत आहेत. तर हा आहे फ्रीमेंटल पार्क, मोठा पार्क आहे हा. तर असा साजरा केला आम्ही ऑस्ट्रेलियामध्ये भारताचा स्वतंत्र दिन. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला सांगा. पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.